So good morning, welcome back to my new vlog. आजचं आमचं शेड्यूल आहे, आता तर सगळ्यात पहिला आम्ही चाललो आहोत नाश्ता करायला. भूक लागली खूप, वाजले आहेत 10:30 आणि then आम्ही जाणार आहोत किराणा करायला घरचा. Then पुढे काय काय होणार आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल, तर कनेक्ट राहा. काय पाहिजे? ओ शाळांचा टॉय पाहिजे. दाखव तुझा टॉय कसा आहे. कसं आहे तुझा टॉय? अशा आहे. आणि तो वाजतो कसा? वाजून दाखव, वाजून. हे बा असं वाजतो ना, <laughs> हसतो लगेच वाजवलं. त्याला वाजवता येत नाही, तो फक्त असं हातातच घेऊन खेळतो. सो शारंगचा हा फेवरेट टॉय आहे ना शारंग? चलो, तुम्हाला काय बोलायचंय? काय?
चला.
आणि नेमका पाऊस यायला लागला. आम्ही खाली उतरलो, एवढा वेळ पाऊस नव्हता आणि खाली उतरलो नाही तर लगेच जोराचा पाऊस यायला लागला. सो आमच्या आहोंची फेवरेट मिसळ. सो इथे आलो आम्ही पांडुरंग हॉटेलला. सो नाश्ता झाला, आम्ही मिसळ खाल्ली. ह्यांना ना इथली मिसळ खूप आवडते, सो आम्ही इथे मिसळ खायला आलो होतो. आणि इथे शेजारीच आता एक नवीन शॉप झालंय उकडीच्या मोदकाचं, तर तेच बघायला चाललो आहे, कारण की मला उकडीचे मोदक बनवायचे आहेत गणपतीसाठी, पण तेवढा वेळ नाही आहे सारंगमुळे, पॉसिबल नाही होणार आणि घरी पाहुणे पण असणार आहे. सो इथे एक शॉप आहे, तिथे जाऊन आता विचारणार आहे कसे आहेत उकडीचे मोदक आणि ऑर्डर पण मग देऊन टाकेल आजच. सो आमच्या इथे जवळच आहे ना नवीन शॉप झाला आहे मोदकाचं, तर तिथे आम्ही आलो आहोत आणि ते आमच्या इथलेच आहे, इगतपुरी साईडचे. खूप छान आमची शॉप आहे, आता ओळख झाली खूप आणि त्यांनी आता आम्हाला मोदक दिलाय टेस्ट करायला, आम्ही तेच खाणार आहोत. चला, तो खूप सुंदर दिसतोय.
काका, आजोबा, पंजोबा हे हार्मोनियम वादक होते ते.
हा हा. वा वा वा.
म्हणजे घरातूनच ते वारसा मिळाला.
सो जस्ट मोदक खाऊन आम्ही निघालो, खूप टेस्टी होते मस्त. आणि त्यांनी आम्हाला ना टेस्ट करायला दिले होते. सो आता आम्ही ऑर्डर पण देऊन आलो 40 मोदकांची. त्याच्यामध्ये 21 मी आपले पारंपरिक जे मोदक असतात त्याची ऑर्डर दिली आणि त्यांच्याकडे फ्लेवर होते, आंबा फ्लेवर, चीज फ्लेवर, गुलकंद आणि अजून एक कोणता तरी फ्लेवर होता. सो ते मी मिक्स सांगितले त्यांना, तर ते देतील आता पहिल्या दिवशी. तर आता आम्ही चाललो आहोत किराणा करायला रिलायन्समध्ये. एवढी हवा सुटली आहे. आता आलोय रिलायन्समध्ये थोडंफार किराणा करायचा आहे. इंद्रायणी घेऊ का वाडा कोलम घेऊ पहिल्या दिवशीसाठी? मला असं वाटते वाडा कोलमच घेऊ.
बघ तुझ्या चॉईस. चोनी, ए चोनी,
वाडा कोलम, वाडा कोलम.
हे बघ सारा, हे सारा.
सो एवढा किराणा करून झाला. आता आम्ही इथे 5-6 दिवसच आहे तो, सो त्यानुसार आम्ही केलेला आहे किराणा. शाडंग
दीदी
काय झालं? काय दे दे त्याला, ते ओढायचं आहे त्याच्यामुळे चाललंय त्याचं. इथे पोरं काय करतायत. सो ना मी मगाशी पार्लरमध्ये गेली होती. जवळपास मी 2 तास घरी नव्हती. ह्यांनी सारंगला सांभाळलं. Then मी घरी आली तर मला असं अपेक्षित होतं की सारंग माझ्याकडे ओढ्या घेईल, सारंगला माझी आठवण आली असेल, पण तसं काही घडलं नाही. तो त्याच्या त्याच्या खेळण्यामध्ये बिझी होता. आणि हे लय खुश झाले बरं का, की म्हणजे असं मला लय वाईट वाटलं की सारंगने ओढ्या नाही घेतल्या माझ्याजवळ किंवा माझ्याकडे आला नाही. आणि ह्यांना असं खुश झाले की बाबा तुझी गरज नाही, मी पण सांभाळू शकतो, असं तसं नाही का. आणि सेम सीन आता आम्ही जवळपास पाऊण तास, पाऊण ते 1 तास आम्ही गाडीमध्ये बसलोय, मी आणि सारंग, आणि हे गेले होते सलूनमध्ये. आणि हे आले आणि सारंगनी पण सेम मला जसं रिस्पॉन्स केला होता ना तसंच ह्यांना केला. मग झालं तोंड बंद. मग अशी लय हसत होते मला.
ठीक आहे ना, लहान आहे तो.
आता लहान येतो आणि मगाशी माझी उडवत होते. सारंगचं असं आहे की ज्यांच्यासोबत तो असतो त्यांच्यासोबत तो सेट होऊन जातो. हो काय झालं? दे, दे, दे. आता जायचे बाबाकडे? नाही, बाबाकडे नाही जायचे, आम्हाला काहीतरी वस्तू पाहिजे. चलो तर आता आम्ही जरा खाली उतरलोय, भूक लागली आहे, सो काहीतरी खायला चाललोय. चलो कनेक्ट करा. सो लास्ट टाइम आम्ही एकदा ना इथे वडापाव खाल्ला होता महादेव वडेवाल्यांकडे, खूप टेस्टी होता. त्या मावशी असतात, त्या मावशी बनवून देतात. तर आम्ही आज तिथे चाललोय परत.
अशा प्रकारे इथे मॅडम बनवत आहेत जेवण.
म्हणून
आज फायनली आमचा किराणा आलेला आहे आणि आमचं जेवण स्वतःच्या घरी बनलेलं आहे. नाहीतर 3 दिवस
आता दावतच होती आपल्याला, त्याला आपण काय करू शकत नाही.
आम्हाला 3 दिवस बाहेर दावत होती.
पहिल्या दिवशी अनामिकाच्या घरी, दुसऱ्या दिवशी बहिणीच्या घरी, तिसऱ्या दिवशी रेश्माच्या घरी. सो फायनली आज चौथा दिवस उगवला आणि आज आम्ही आमच्या घरी जेवण बनवतोय. चपात्या चालू आहेत आणि मी बनवली आहे पनीर भुर्जी. सो आणि वहिनीने मला भरलेलं वांग पण पाठवले सानूकडे वरती. सारंगचं जेवण झालं आत्ताच, आता आमच्या दोघांचंच बाकी आहे.
सानू मॅडम ए डान्स करतायत सानू मॅडम.
हा नवीन तवा आहे. मला असं वाटलं होतं चपात्या चिपकतील, पण नाही चिपकल्या नशीब. सो काल रात्री ना 9 वाजताच मी झोपली, कारण की आल्यापासून खूप धावपळ होती, झोपच होत नव्हती. तर रात्री मी काही व्लॉग एडिट केला नाही आणि अपलोडही झाला नाही. सो आता व्लॉग मी अपलोड करणार आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.